12 मार्च हा दिवस विश्व अग्निहोत्र दिवस म्हणून साजरा केला जातो. आज आपण अग्निहोत्र कसे करावे याची माहिती समजून घेणार आहोत. यज्ञ हे वातावरण शुद्धीसाठी आहेत. विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते, ती यज्ञाने साध्य होते. ज्यांना मोठे यज्ञ करणं शक्य नाही आणि आताच्या काळात ते अशक्यही ठरत आहेत, त्यांनी नित्य यज्ञ घरातच करावा असे वेदांमध्ये सांगितले आहे. अग्नीमध्ये सकाळ आणि संध्याकाळी आहुती द्याव्यात असे अथर्ववेदामध्ये सांगितले आहे. अग्निहोत्र म्हणजे काय, तर सोप्या भाषेत अग्नीमध्ये हवन करणे होय. अग्नी आणि सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र होय. अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते. अग्निहोत्र करताना अग्निकुंड, गोवऱ्या, तूप, तांदूळ आणि तुपाची आहुती द्यायला पळी वापरली जाते. सूर्योदय व सूर्यास्तावेळी घरामधील वातावरण पवित्र करण्यासाठी अग्निहोत्र केले जाते. अग्निहोत्र करण्यासाठी विशिष्ट आकाराचे ताम्र पिरॅमिड पात्र आवश्यक असते. हवन करताना गायीच्या गोवऱ्या, गायीचे तूप आणि अखंड तांदूळ वापरले जातात. हवन पात्राच्या तळाशी गोवरीचा लहान आकाराचा एक चपटा तुकडा ठेवावा. त्याच्यावर गोवरीचे तुकडे तूप लावून अशा रीतीने ठेवावेत की त्याद्वारे आतील पोकळीत हवा खेळती राहील. नंतर गोवरीच्या एका तुकड्याला गायीचे तूप लावून तो पेटवावा आणि तो तुकडा हवन पात्रामध्ये ठेवावा. अग्नी प्रज्वलित होण्यासाठी हवा घालण्यासाठी हातपंख्याचा उपयोग करू शकतो. अग्नी पेटवण्यासाठी रॉकेलसारख्या ज्वलनशील पदार्थांचा उपयोग करू नये. अग्नी निर्धूम प्रज्वलित असावा, म्हणजे त्याचा धूर निघू नये. सूर्योदयाच्या वेळी म्हणायचा मंत्र: सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं न मम, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं न मम. सूर्यास्ताच्या वेळी म्हणायचे मंत्र: अग्नये स्वाहा, अग्नये इदं न मम, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं न मम. मंत्रातील सूर्यदेवता, अग्नी, प्रजापती हे शब्द देवतावाचक आहेत. सूर्य, अग्नी, प्रजापती यांच्या अंतर्यामी असणाऱ्या परमात्मा शक्तीला मी ही आहुती अर्पण करत आहे, हे माझे नव्हे, असा या मंत्राचा अर्थ आहे. तांदळाचे 2 चिमूटभर दाणे तळहातावर अथवा तांब्याच्या ताटलीमध्ये घ्यावेत आणि त्यावर गाईच्या तुपाचे काही थेंब टाकावेत. सूर्योदयाच्या किंवा सूर्यास्ताच्या वेळी पहिला मंत्र म्हणावा आणि स्वाहा म्हटल्यानंतर उजव्या हाताने मध्यमा, अनामिका आणि अंगठा यांच्या चिमटीत वरील तांदूळ तूप मिश्रण घेऊन ते अग्नीत सोडावे. दुसरा मंत्र म्हणावा आणि स्वाहा शब्द म्हटल्यावर उजव्या हाताने वरील तांदूळ तूप मिश्रण अग्नीत सोडावे.
मध्यमा आणि अनामिका यांना अंगठा जोडून हवनीय द्रव्याची पात्रात आहुती द्यावी. प्रजापती देवतेला प्रार्थना करून सुरुवात आणि त्याच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करून हवनाचा शेवट करावा. घरातील एका स्थानी अग्निहोत्र करत असताना कुटुंबातील कोणाही एकाच व्यक्तीने आहुती द्यावी. सोयर सुतक असेल तर दुसरी व्यक्ती देऊ शकते. एकाच कुटुंबातील एकापेक्षा अधिक व्यक्तींना स्वतंत्रपणे अग्निहोत्र करायची इच्छा असेल तर ते आपापली स्वतंत्र पात्रे घेऊन अग्निहोत्र करू शकतात. आपल्या घराजवळील बागेत वा शेतातही अग्निहोत्र करता येते. ही माहिती आपल्याला आवडल्यास आपल्या प्रियजनांना नक्की शेअर करा. धन्यवाद.